चरणगाव येथील जरांगे पाटील यांच्या सभेला येणाऱ्या मराठा बांधवांच्या सेवेसाठी सकाळी 8 वाजता पासून निर्गुणा नदी पात्रावरील पुलावर पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध बचाव पथकाची रेस्क्यू टीम आणि सर्च अँड रेस्क्यू रुग्णवाहिका, मेडिसिन, ऑक्सिजन सेटअप, प्रथमोपचार सुविधांसह तैनात होती. चरणगावकडून नदीवरील अरुंद पुलावरून सभास्थळी व पार्किंगच्या स्थळी जाताना कुठलाही अपघात होऊ नये याकरिता इन्फॉर्मेशन देण्यासाठी साऊंडसह सुरक्षा व्यवस्था बचाव पथकाच्या वतीने यावेळी तैनात करण्यात आली होती. पातूर तहसीलदार रवी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर जिल्हा अकोलाचे प्रमुख दीपक सदाफळे जीवरक्षक यांच्या नेतृत्वात सेवा सुरक्षा देण्यासाठी रेस्क्यू टीमचे जवान अतुल उमाळे, मयूर सळेदार, महेश वानखडे, ऋषिकेश तायडे यांनी सुरक्षा व्यवस्था सज्ज ठेवली होती. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पिंजर.
अकोला जिल्ह्यातील चरणगाव येथे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण संदर्भात सभेला चरणगाव येथील निर्गुणा नदी पात्रातील पुलावर मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाची रेस्क्यू अँड मल्टीपर्पज रुग्णवाहिका, यामध्ये CCTV कॅमेरे, back front, BiPAP, ECG, Ambu, CPR system, medical first aid kit यासह सर्व रेस्क्यू ऑपरेशन, पुलावरून पब्लिक जात असताना कुठल्याही प्रकारची आपत्कालीन घटना घडू नये यासाठी आमचे स्वयंसेवक सज्ज आहेत. तर आपण बघताय या ठिकाणी पूर्ण सोयी सुविधा सज्ज, ॲम्ब्युलन्स, ऑक्सिजन सेटअप. त्यानंतर हा बघा, या ठिकाणी पूल आहे. इथंसा ये जा करणाऱ्या मोठ्या प्रमाणात पब्लिक यांना इन्फॉर्मेशन देणे, सुरक्षित मार्गाने जाण्यासाठी सांगणे आणि अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारची पुलावरून नदीत पडण्याची घटना घडणार नाही यासाठी life jacket, life ring, wire rope सह आमचे स्विमर या ठिकाणी सज्ज आहेत. हा जो पूल आहे हा मार्ग सभास्थळी आणि पार्किंगस्थळी जाणारा आहे. अशा ठिकाणी संपूर्ण टीम आमची सज्ज आहे. धन्यवाद. जीवरक्षक दीपक सदाफळे आणि आमचे सहकारी मयूर सडेदार, महेश वानखडे, अतुल उमाळे, ऋषिकेश तायडे.